नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सर्व चांगले? चला, तर काल आम्ही काय शिकलो होतो? वर्ग काय, वर्ग कसे काढतात, बरोबर का? काल शिकलो ना. तर आज आम्ही शिकणार आहोत वर्गच काढण्याचे, पण कसं सर? पॉइंट मध्ये. पॉइंटचे उदाहरण बघतात का? ओके, 0.87 असं. तर त्याच संख्यांचे आपल्याला काय काढायचे आज? वर्ग आहे. त्याच्या अगोदर आम्ही पहिले 3 ते 4 क्वेश्चन रिपीट करू, त्यानंतर मग तुम्हाला नवीन पद्धत शिकवू. चला, व्हिडिओ सर्वे रोज बघत चला, खाडा पाडू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, अपूर्ण सोडू नका. चला, इकडे लक्ष द्या. बघा, एक नवीन पद्धत आणखी, म्हणजे नवीन पद्धत नाही सांगता येणार आपल्याला, तीच पद्धत घेऊ, फक्त एवढं आहे की ती पॉईंट मध्ये राहणार आहे. ओके, पहिले त्याच्या अगोदर आपण थोडे एक्झाम्पल बघू, 3-4. चला बघा, 83 याच्या काय काढायचं आम्हाला? वर्ग, बरोबर का? कालच्या फॉर्म्युला आठवतं का? फॉर्म्युला म्हणजे टेक्निक कशी, हा, तर त्या टेक्निकला आपण आज वर्ग काढणार आहोत. तर चला इकडे लक्ष द्या, 83चा काय काढू आपण? वर्ग. चला काय करतो मग आपण? या 3चा वर्ग घेतो. 3चा वर्ग किती येतो? 9. इथं सर्व वर्ग लिहिलेत मी, हे लिहून टाका वहीमध्ये. हा, 3चा वर्ग किती येतो? 9. सर हा सिंगल आहे ना, 9 फक्त सिंगल दिसतोय, पण सिंगल चालत नाही, त्याच्यासोबत एक जोडीदार असावा लागतो. ओके, मग सर 9ला कोण जोडीदार भेटणार? तर 9ला कंपल्सरी 0 जोडीदार भेटतो. कोण? 0. आणि एक लक्षात ठेवा, 0 पहिले लावायचा आहे, त्याच्यानंतर नाही, अगोदर 0 लावा. ओके, लावला गेला. त्यानंतर 8चा वर्ग, 8चा वर्ग 64, बरोबर का? 64. पुढे काय करतो आम्ही? दोघांचा गुणाकार, दोघांचा गुणाकार किती येईल? 8 त्रिक 24. आणि 24 ची काय करतो आम्ही सर? दुप्पट. काल शिकवलं तुम्ही दुप्पट ना. 24 ची दुप्पट किती येईल बाळांनो? 48. 48 याच्यामध्ये काय करायचे आपल्याला? प्लस. पण ते कसं, पहिल्या शेवटचा अंक काय आहे? 9. 9च्या खाली काय लावायचा? 0. आणि मग 48 ठेवायचा आहे बाळांनो. ठेवला 48. करा आता प्लस. 9 8 4 आणि 4 8 आणि हा 6, 68 89. हा तुमचा काय निघून आला? वर्ग निघून आला. पण सर वरचे उदाहरण तर काहीच नाही पॉईंट मध्ये वगैरे, पॉईंटच्या नंतर घेणार आहे बाळांनो, पहिले समजून घ्या. ओके, 0 कसा आला वगैरे कसा लावतो, कालचीच पद्धत आपण आज पुन्हा शिकत आहोत, कारण की सर्व डोक्यात द्यायला पाहिजे म्हणून. चला आणखी उदाहरण घेऊ का? चला 2 उदाहरण घेतो, त्यानंतर मग पुढे जाऊ आपण. चला बघा, 46चा वर्ग. 46 नका घ्या रे बाळांनो, 42चा वर्ग घ्या, कारण की तुम्ही काल चांगल्या पद्धतीने शिकलेत. ओके, 42चा वर्ग. चला 42चा वर्ग कसं काढतो मग आपण? पहिले 42 लिहून घेऊ, बरोबर का? 2चा वर्ग किती बाळांनो? 4. इथं 4 येतोय, पण मला एक सांगा, 4 हा सिंगल आहे ना, याला कोण पाहिजे जोडीदार? 0. कोण पाहिजे? 0. मग याला 0 हवा ना जोडीदार. सर भेटला जोडीदार. ओके, त्यानंतर पुढं 4चा वर्ग सांगा रे, 4चा वर्ग 16. किती? 16. चला दोघांचा काय करतो नंतर गुणाकार. 4 दुने 8, 8ची काय करू आता आपण? दुप्पट. 8ची दुप्पट किती बाळांनो? 16, बरोबर का? 16 याच्यामध्ये काय करू आपण? ऍड, पण इथं त्याच्या अगोदर 0 लावा, मग 16 ऍड करा, 16. चला बेरीज 4 6 6 आणि 1 7 आणि 1 17 64. काय येईल? 17 64. सर आणखी एक शेवटचं उदाहरण, एक शेवटचं घेतो, मग पुढं पॉइंटचे उदाहरण घेऊ. चला इकडे बघा, 92चा काय काढायचे बाळांनो? वर्ग. चला 92चा वर्ग काढू. 92. चला 2चा वर्ग 4, सिंगल डिजिट आहे, कोण हवा जोडीला? 0, म्हणजे 0 लावा. त्यानंतर इकडं 9चा वर्ग 81, इथं सर्वे पाठ ठेवा. 81. दोघांचा गुणाकार सर, 9 दुने 18, 18ची दुप्पट किती होईल? 36. 36 इथं ठेवावं लागेल ना, पण त्याच्या अगोदर इथं 0 लावा, मग 36. चला करा बेरीज बाळांनो, 4 6 3 आणि 1 4 आणि 8, 84 64. हे तुम्ही काय ते वर्ग काढले. त्यानंतर आता आपण घेऊ पॉइंटचे वर्ग. ओके, वही वगैरे सोबत घेऊन बसत चला आणि लिहित चला. ओके, पेपरला एक्झामला कामात येणार आहे खूप. चला बाळांनो, आता शिकू आपण पॉइंटचे वर्ग काढण्याचे. कोणाचे? पॉइंटचे. चला मग पॉइंटचं कसं सर कसं सांगतायत बघू बरं, बघा मग. हा चला 46. हा बघा रे, इकडे लक्ष द्या, 4.6 चा वर्ग म्हणजे 4.6 चा काय काढायचा मला वर्ग. कसं काढणार सर? काहीच करायचं नाही बाळांनो, लक्षात ठेवा. ही जो संख्या आहे ही संख्या फक्त पॉइंट मधून काढायची. कशामधून काढायची? पॉइंट मधून. मग पॉइंट मधून जर काढल्या मी तर हा 4 आणि हा 6 भेटतोय, बरोबर का? म्हणजे किती भेटला आपल्याला? 46. काय भेटला? 46. 46चा वर्ग काढणं शिकलो आपण. ओके, मागच्या पद्धतीला कसं काढायचं तसंच काढा. चला 6चा वर्ग 36, बरोबर का? 4चा वर्ग 16, राईट ना? दोघांचा काय करतो आम्ही गुणाकार सर, 6 चौक 24. 24 ची दुप्पट, 24 ची दुप्पट किती बाळांनो? 48. बरोबर आहे ना? 48. त्यानंतर काय करायचं? इथं पहिले 0 लावा सर, मग 46 लिहा. इथं लिहिलं, त्यानंतर करा बेरीज. 6, 8 आणि 3 11, इथं 1, आजच्याला 1. 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, इथं 1, आजच्याला 1, 1 आणि 1 2. बरोबर का? किती आलं? 21 16. 21 16 आलेलं आहे. सर मग याचे उत्तर झालं का? नाही, उत्तर अपूर्ण आहे. का? कारण की आपलं उदाहरण कसं आहे? पॉइंट मध्ये, तो उत्तर पण आपलं पॉइंट मध्येच येईल. चला आता एक लक्षात घ्या, पॉइंट नंतर या पॉइंट आहे ना, याच्या नंतर किती अंक आलेले आहे सर? एक दिसतोय बरं का, 6. हा, तर लक्षात घ्या, हा पॉइंट नंतर एक अंक असेल ना, एक, तर याची करायची काय? दुप्पट. एकची दुप्पट 2, एकची दुप्पट 2. आता दुप्पट किती आली? 2 बाळांनो. आपला आन्सर किती आलाय? 21 16. तर एक लक्षात ठेवायचं, <coughs> जे तुमचं उत्तर येईल त्याला मागून, कुठून? मागून तेवढे अंक सोडून पॉइंट व्हायचे. म्हणजे दुप्पट किती आली होती सर? 2. मग 2 अंक सोडा आणि पॉइंट टाका, 1 2, त्यानंतर कंपल्सरी पॉइंट. म्हणजे आपला आन्सर किती येईल? 21 16. किती येईल? 21 16. समजलं का? नाही समजलं असेल तुम्हाला 100%. आणखी उदाहरण घेऊ हा आपण, टेन्शन घेऊ नका. बघा इकडं, बघा रे बाळांनो, इकडं बघा. चला सर काहीतरी हटके घ्या, हटके, बापरे हटके. चला 85 म्हणजे 8.5चा वर्ग, 8.5चा वर्ग. मला एक सांगा बाळांनो, ही संख्या जर पॉईंट मधून काढली मी तर काय निघेल? 8 आणि हा 5 निघेल, बरोबर ना? हा सर 5चा वर्ग म्हणजे शेवटी 5चा वर्ग 5 अंक राहिला तर तुम्ही शिकवलाय मला वर्ग कसं काढतात, तसंच काढा. पहिले काय करायचा, 5चा वर्ग लिहून टाका. किती यायला? 25, बरोबर का? त्यानंतर हा 8 आहे, 8ची पुढची संख्या 9, दोघांचा गुणाकार 8 आणि 9, 8 9 72, पाडे पाच ठेवा. ओके, 8 9 72, हा त्याचा वर्ग भेटला 72, 25 वर्ग भेटला. त्यानंतर काय करतो आपण? पॉइंट, म्हणजे पॉइंट नंतर किती अंक आहेत लक्षात घ्या. पॉइंट नंतर किती अंक आहे? 1. एकची काय करतो आपण? दुप्पट, किती होईल? 2. ओके, जे तुमचं आन्सर आलंय त्याला मागून 2 अंक सोडून पॉइंट ठेवून द्यायचा. 1 2 8 पॉइंट, बरोबर का? 1 2 8 पॉइंट. ओके, म्हणजे हे व्यवस्थित समजून घ्या. ओके, पॉइंटच्या वर्ग पण राहिला तरी काढता यायला हवा. पुढं सर आणखी एक सांगा हो, 0.
ओके, 48चा वर्ग. आता इथं तुमची गंमत अटकते, कारण की का थोडं मोठं उदाहरण आहे ना. अरे मोठं किती पण राहू द्या, काय टेन्शन घ्यायचं नाही, आरामाने सॉल्व्ह करायचं. तर ते कसं बघा, इकडे लक्ष द्या. काय 0.48चा वर्ग. पहिले काय करायचं बाळांनो, संख्या पॉईंट मधून काढा, काय निघेल 0.48, बरोबर का? पॉईंट मी जर गायब करून दिला असा तर 0.48 दिसतोय ना. हा 0.48 म्हणून खाली लिहून घेतला मी. एक लक्षात ठेवायचं, सुरुवातीला झिरोची किंमत राहत नाही. काय म्हटलं, सुरुवातीला झिरोची किंमत राहत नाही, म्हणजे हा झिरो कट झाला, राहिला काय 48 सर. चला मग 48चा वर्ग काढू आपण. 8चा वर्ग 64, इथं लिहिले हा. 4चा वर्ग 16, बरोबर का? त्यानंतर आपण दोघांचा करतो गुणाकार. चला 8 चौक 32, 8 चौक 32. ओके, 32 ची काय करू आपण दुप्पट, 32 ची दुप्पट बाळांनो 64. सर इथं पहिले 0 लावा, मग 64 लिहून घ्या ना. हा व्हेरी गुड, 64 लिहिला. मग आता बेरीज का नाही, बेरीज. चला 4 6 आणि 4 10, म्हणजे इथं 0, चला 1, <clears throat> 6 आणि 6 12, 12 आणि 1 13, इथं 3, चला 1, 1 आणि 1 2, 23 0 4. हे तुमच्या काय निघाला वर्ग कोणाच्या, 48च्या. सर उदाहरण पॉइंट मध्ये ना, उत्तर बी पॉइंट मध्ये यायला पाहिजे. हो, तर करायचं काय लक्षात घ्या, पॉइंट नंतर किती अंक आहेत, 2 आहेत सर. आणि 2ची काय करतो आपण दुप्पट सर, दुप्पट 2ची 4 सर, बरोबर का? जे उत्तर आलं हे त्याला मागून 4 अंक सोडून पॉइंट ठेवा. चला 1 2 3 4 झाले 4, इथं कंपल्सरी पॉइंट. आणि लक्षात ठेवा, हा पॉइंट ठेवला गेला तर त्याला कंपल्सरी कोण लागतो, 0. कोण लागतो, 0. असं तुम्ही पूर्ण उदाहरण सॉल्व्ह करू शकतात. ओके, समजतंय का? का आणखी उदाहरण घेऊ, आणखी घेऊ, व्यवस्थित लक्ष द्या. चला चला बघा, आणखी एक 2-3 उदाहरण घेऊ आपण. बघा 8.84 चा वर्ग, त्यानंतर 0.35 चा वर्ग. ओके, 2 काढायचे आहेत आपल्याला. 2 कसं काढणार ते बघा इकडं. चला पहिले काय करायचं, पॉइंट मधून काढून टाका, काय भेटेल 84, बरोबर का? 84चा वर्ग कसा काढतो, 4चा वर्ग 16, 8चा वर्ग 64, बरोबर का? दोघांचा गुणाकार, 8 चोक 32, 32 ची दुप्पट, 32 ची दुप्पट 64 सर, बरोबर का? 64. आता एक लक्षात ठेवा, जो तुमची संख्या आलेली आहे त्याच्या शेवटून 0 आणि मग 64 जॉईन करा, कळला? यांची करतो आपण बेरीज. 6, 4 आणि 1 5, 6 आणि 4 किती झाले? 10. 10 लिहित नाही आपण, कारण की का दोन संख्या आहेत ना ते, म्हणून मग इथं 0 आणि आजच्याला 1, 6 आणि 1 7, म्हणजे 70 56. हे आलं. पॉइंट नंतर किती अंक आहे? 1 आहे सर. 1 ची दुप्पट 2, म्हणजे जे तुमचे उत्तर आले बाळांनो हे, तर त्याला 2 अंक सोडून पॉइंट ठेवा, 1 2 इथं पॉइंट, म्हणजे उत्तर काय येईल आपलं? 70.56. सर्वात सिंपल. आणखी बघू, चला सर हे तुम्ही घेतलंय 0.35, तर या संख्येला आपण पहिले पॉइंट मधून काढू, काय निघेल? 35, कारण की का शून्याची किंमत नाही चालू पुरता. चला 5चा वर्ग 25, शेवटी 5 राहिला तर शॉर्टकट वर्ग काढणे शिकवलंय. हा 5चा वर्ग 25, इकडे राहिला 3, 3ची पुढची संख्या 4, दोघांचा करतो आपण गुणाकार, 4 त्रिक 12, म्हणजे 12 25 आलं. त्यानंतर बघा इकडे लक्ष द्या, हा 0.35 आहे ना, पॉईंट नंतर किती अंक आहेत सर? 2. 2चे काय करू? दुप्पट, 2ची दुप्पट 4, म्हणजे 4 अंक सोडून आपल्याला काय ठेवावं लागेल? पॉईंट. मग उत्तर किती आलं होतं तुमचं? 12 25, आणि 2ची दुप्पट होली 4, म्हणजे 4 अंक सोडून पॉईंट, 1 2 3 4, आणि तर कंपल्सरी पॉईंट, आणि त्याला कंपल्सरी काय लावायचा? 0, म्हणजे तुमचं आन्सर आलं 0.1225. समजलं का? Very good. चला बाळांनो पुढे बघू आणखी 3-4 एक्झाम्पल घेऊ, म्हणजे तुमच्या डोक्यात परफेक्ट ते फिट होऊन जाईल. ओके, चला पुढचे उदाहरण बघू. बघा 0.36चा काय काढायचं आपल्याला? वर्ग. 0.36चा वर्ग. तर पहिले काय करतो आपण, ही संख्या पॉईंट मधून काढू, किती निघेल? 36 सर. Very good. चला मग काय करतो आपण, वर्ग काढण्याची टेक्निक आता तुम्ही परफेक्ट एकदम शिकून गेले असतील. 6चा वर्ग 36, 3चा वर्ग 9, फक्त त्याला काय लावायचं आहे? 0, कारण की आपल्याला सिंगल चालत नाही. जर सिंगल आलं तर त्याला कोण लावायचं? डबल करून 0. चला आलं लिहिलं. त्यानंतर दोघांचा गुणाकार, 7 त्रिक 18, बरोबर का? 18ची दुप्पट, दुप्पट किती बाळांनो 18ची सर? 36. Very good. आता करायचं काय आपल्याला, फक्त हा 36 इथे जॉईन करायचं आहे ना, त्याच्या अगोदर शेवटचा अंक काय? 6, 6च्या खाली 0 आणि 36 लिहून या 6 आणि हा 3, करा बेरीज.
6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 0 जाऊ द्या. ओके, म्हणजे किती आलं? 1296. हा वर्ग भेटून गेला, पण पॉइंट मध्ये भेटलाय का? नाही. पॉइंट मध्ये भेटण्यासाठी काय करावं लागतं? पॉइंट नंतर सहज 2 अंक आहेत, बरोबर का? मग 2 ची काय करतो आम्ही? दुप्पट, म्हणजे किती? 4, बरोबर का? जे तुमचे आन्सर आलं असेल त्याला मागून 4 अंक सोडून काय ठेवायचं आपल्याला? पॉइंट. 1 2 3 4 आणि पॉइंट कंपल्सरी, आणि त्याला कंपल्सरी काय लावायचा? 0, म्हणजे आपला आन्सर हे येऊन जाईल. चला आणखी एक उदाहरण घेऊ. 49 म्हणजे बघा 4.49 चा वर्ग काढायचा आपल्याला, बरोबर का? पहिले काय करू? संख्या पॉइंट मधून काढू, काय निघेल? 49, बरोबर का? आपली आपली टेक्निक वापरा. चला 9चा वर्ग सर 81, 4चा वर्ग सर 16, बरोबर. त्यानंतर दोघांचा गुणाकार 9 चौक 36 किंवा 4 9 36, काय बी म्हणा तरी 36. ओके, 36, 36 ची दुप्पट किती येईल? 72. 36 ची दुप्पट किती येईल बाळांनो? 72. चला 72 ला जॉईन करायचे आहे. पहिल्या लास्ट डिजिटच्या खाली 0 आणि 72 जॉईन करून टाका, 72 जॉईन. चला 1, 8 आणि 2 10, म्हणजे इथं 0, आजच्याला 1, 7 आणि 6 13, 13 आणि 1 14, म्हणजे इथं 4, आजच्याला 1, 1 आणि 1 2, 24 0 1. हे तुमचं आन्सर आलं, पण ते पूर्ण झालं का? नाही, कारण पॉइंट ठेवायचे बाकी आहेत. मग लक्षात घ्या, पॉइंट नंतर किती अंक आहे? 1 आहे ना, 1 ची किती होईल? दुप्पट 2, 2 अंक सोडा सर, 1 2 सोडले, इथं पॉइंट, म्हणजे 24.01 हे त्याचे काय असेल? आन्सर असेल. चला बाळांनो आणखी घेतो एक दोन एक्झाम्पल, म्हणजे तुमचं परफेक्ट डोक्यात राहील. ओके सर, तुम्ही 0 पॉईंटचे सांगितलं नाही हो, चला 0 पॉईंटचे बघू. बघा 1.00 याच्या काय काढायचे बाळांनो? वर्ग. 1.00चा वर्ग सर कसं काढतात? चला इकडे लक्ष द्या बाळांनो. आता त्याला काय करायचं? पहिली संख्या पॉईंट मधून काढून टाका, काय निघेल? 1 0 0. बापरे सर 100, हा 100. चला 100चा वर्ग कसा काढतो माहिती आहे ना आपल्याला? पहिले काय करतो, इकडं काय, इकडं 1, 1चा वर्ग काय येतो? 1. ओके, आणि 0 किती बाळांनो? 2. सर 2 आहेत ना, त्याची दुप्पट करतो आम्ही, दुप्पट किती होईल? किती होईल? 4, बरोबर का? 4 म्हणजे 2 0 ची दुप्पट 4. मग 4 झिरो जॉईन करा, 1 2 3 4, झाले 4. ओके, आता करायचं काय आपल्याला? पॉईंट ठेवायचा आहे. मग एक लक्षात घ्या बाळांनो, इथं 1.00 आहे ना, पॉईंट नंतर किती झिरो आहेत सर? 2. 2ची दुप्पट, 2ची दुप्पट किती होईल बाळांनो? 4. बरोबर. 4 अंक सोडून पॉईंट ठेवा, 1 2 3 4 पॉईंट. आलं का लक्षात? आता मला एक सांगा, इथं 1.000 आहे, मग पॉईंट नंतर झिरोची किंमत राहत नाही, म्हणजे आपलं उत्तर किती येईल बाळांनो? फक्त किती येईल? फक्त 1. काय येईल? फक्त 1. ओके, या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणखी एक लास्ट उदाहरण घेऊन बघा, 90 9.0चा वर्ग करतो आपण, काय संख्या पॉईंट मधून काढा, काय निघेल? 90. बरोबर. त्यानंतर या 9चा वर्ग घेतो ना आपण, 9चा वर्ग 81, 0 किती आलेला आहे? 1, 1ची दुप्पट 2, मग 2 0 लावा, 1 2, म्हणजे 8100 त्याचा वर्ग असेल, पण तो पॉईंट मध्ये. मग करतो काय आपण? पॉईंट नंतर किती अंक आहे बाळांनो? 1, म्हणजे तो 0 फक्त 1, 1ची दुप्पट किती होईल? 2. सर 2 अंक सोडून पॉईंट ठेवा, 1 2, इथं पॉईंट, म्हणजे उत्तर फक्त किती येईल बाळांनो? 81. सर असं का? कारण की या पॉईंट नंतर 0 0 ची किंमत राहत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, म्हणजे असे उदाहरण आले तर गडबड व्हायला नको. ओके, हे नाही समजलं तर परत मागे जाऊन बॅक जाऊन परत रिव्हिजन करायची. ओके, चला आज आपण एवढंच बघणार आहेत. उद्या तुमच्यासाठी मी नवीन टॉपिक, काहीतरी चांगला टॉपिक घेऊन येईल. ओके, फक्त एवढं आहे की व्हिडिओ बघताना लाईकचे बटन दाबत चला. लाईकचं बटन तुम्ही दाबतच नाही, कोणीच दाबत नाही बाळांनो, तर लाईकचं बटन दाबत चला आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. ओके, याच्याने तुमचं ज्ञान वाढेल. ओके, आणि तुमच्या पेपरला चांगले मार्क पण येतील. ओके मित्रांनो, भेटू उद्या आपण नवीन लेक्चर घेऊन. चला बाय.